मिळालेला आहे. राज्य सरकारनं दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. पीक कर्ज वसुलीला राज्य सरकारनं आता स्थगिती दिलेली आहे.
कर्ज माफ होणार कोणचं, कसं, कोणत्या बँकेचं, किती होणार माफ, कितीपर्यंत होणार, सरसकट का कसं, संपूर्ण
दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यांसाठी राज्य
बघा. तुमचं नाव आहे का यादीमध्ये? व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करा, बघा बातमी.
सरकारनं स्थगिती दिलेली आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता आणि आता या दुष्काळग्रस्त भागातील पीक कर्जाची वसुली देखील सुरू होती आणि आता मात्र राज्य सरकारनं या वसुलीला स्थगिती दिलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आणि या निर्णयामुळे चाळीस तालुक्यांसाठी म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारा असा निर्णय. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय की शेतकऱ्यांना
नक्कीच जे अगोदर चाळीस तालुके आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ
सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पहा. पुढे बघा बातमी तालुके.
होता आणि मराठवाड्याच्या बाजूचे काही चाळीस तालुके आहेत. उदाहरणार्थ बीड असेल, धाराशिव असेल, ह्या भागात लातूर असेल, परभणी असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा दुष्काळ होता आणि या भागातले हे चाळीस तालुके आहेत ते दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले होते आणि या चाळीस तालुक्यांमध्ये आहे त्यांना कुठेतरी हे दिलासा आहे. आणि त्याचबरोबर जी इतर जे तालुके आहेत त्यातले एक एक हजार एकवीस जे तालुके आहेत आणि या तालुक्यांमध्ये कुठे महसुली संदर्भात जी गठीत केलेली समिती होती त्यांना देखील याचा दिलासा आहे.
बिलकुल
त्यामुळे चाळीस तालुक्यांबरोबरच जे इतर तालु तालुक्यातले ही जी काही गावं आहेत आणि त्यामध्ये महसूल महसुली संदर्भात जी समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी कुठेतरी थोड्या प्रमाणामध्ये दुष्काळ होता त्यांना देखील याचा दिलासा आहे.
बिलकुल
त्यामुळे चाळीस तालुक्यांबरोबर ही जी एक हजार एकशे एकवीस जी गावं आहेत यांना सुद्धा हा मोठा दिलासा आहे तो सरकारच्या वतीने देण्यात आलेला आहे.
बिलकुल बिलकुल धन्यवाद.
समजला असेल व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा.